तर मित्रांनो बघा अशी पॅकिंग केली आहे ते. आता तुम्ही कुठून कुठे येणार रे?
आम्ही अलिबागला नेणार आहोत. परत एकदा बघू शकता.
अलिबागला नेणार. नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो नवीन असेल पहिला फर्स्ट ऑफ ऑल व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून देवा. बघू शकतो तुम्ही, मी तुम्हाला काय दाखवणार आज. व्हिडिओ थंबनेल बघून माहिती पडला असेल आणि व्हिडिओमध्ये माहिती जाऊन माहिती पडलं असेल तर मित्रांनो डोंट वरी, जर तुम्ही कोकणमधून किंवा गणेश भक्त आहात तर तुम्हाला अशा गोष्टी रिक्वायरमेंट असतात, माहिती आहे मला, सर्वांना माहिती आहे, मी पण कोकण करायचं आहे. तर असंच काही मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार. तुम्हाला या शॉपमध्ये तुम्हाला काय भेटेल आणि प्राईज जर पॉसिबल तर प्राईज पण कवर करेन. तर व्हिडिओ अगदी लास्टपर्यंत बघा आणि आपण आपल्या चॅनलमध्ये नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असंच काहीतरी इंटरेस्टिंग मी व्हिडिओज बनवत असतो, काही नाही काही टाईम भेटेल तसा. तर जास्त टाईम नाही घेता व्हिडिओ स्टार्ट करतो. मित्रांनो लोकेशन बोलला तर मित्रांनो तुम्ही चिंचपोकळीला उतरून अगदी कोणाला पण विचारलात ना हे लोकेशन अगदी माहिती पडून जाईल तुम्हाला. दामोदरदास ढोलकीवाले कोणाला माहिती पाहिजे तरी चिंचपोकळीचा राजा बसतो तिथून कोणाला पण विचारलं गणपती कुठे बसतो किंवा ढोलकीवाला तर नक्की भेटेल. तर चला जास्त व्हिडिओ आणि वेस्टिंग आगे पुढे जास्त टाईम नाही घेता आपण पुढे जाऊया आणि डिटेलमध्ये जाणून घेऊया.
चाट कापावी लागते.
ओके, हे फिक्स माप असतं की अंदाजे कापता तुम्ही?
नाही, फिक्स माप असतं याचा, या हिशोबानेच कापायचा असतो. असा वाजेल, हा वाजला ढोलकी तुमची.
वाव, मस्त.
या
तर मित्रांनो फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही हे बघू शकता, व्ह्यूज बघा केवढा मोठा आहे इथे आणि शॉप बघा पूर्ण हे कसं सेटअप ठेवलेलं आहे. म्हणजे तुम्हाला काहीच कमतरता पडू देणार नाही. कुठल्याही गोष्टी जर लागली, ढोलकी डमरू असं वगैरे गोष्टी लागल्या तुम्हाला कुठलीच कमी पडणार नाही. या शॉपमध्ये नक्की व्हिजिट द्या, तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्की एकदा व्हिजिट द्या आणि नंतर विचार करा घ्यायचे की नाही ते. ओके, तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मेन्शन करणारच आहे. तत्पूर्वी मित्रांनो आपण या शॉपचे ओनर आहे त्यांच्यात बोलून घेऊया दोन गोष्टी. त्यांच्याकडे सेटअप कसा सेटअप आहे किंवा का आता नवीन सध्या काय त्यांच्याकडे डिझाईन बनवलं आहे किंवा कुठल्या ढोलकी पद्धत बनवली आहे किंवा त्यांचे थोडे साऊंड ऐकूया कुठल्या कुठले ते डिटेलमध्ये ऐकूया. ओके, व्हिडिओ अगदी लास्टपर्यंत का.
लाकूड कडू लिंबाचा लाल सीसम येतो, लाल 12,000 पण जातो. हे अमरावतीचा ते भरतो ना, तो काळा काळा लागतो ना, हे शाईचा भाग इथे लागतो घासल्यानंतर, त्याला पॉलिश पेपरने साफ करायचं आणि क्लिअर होतो, एकदम परफेक्ट होतो.
अच्छा,
त्याच्यानंतर आमच्याकडे एक दगड पण आहे, पावडर एक आहे वेगळा, जवळ कुठे भेटत नाही.
हो,
हा दगड हा लावल्याने जे लेदर असतो ना तो लेदर एकदम स्मूथ होतो.
हा दगड अच्छा, मग हा दगड कोणाला पाहिजे ढोलकी बोलतो भेटतो की?
हा आपल्याकडेच आम्ही स्वतः आमच्या इथनंच येतो. हा बनवलेला आहे एक वेगळा चामडा एकदम.
अच्छा, पण हा सेपरेट घ्यायला लागत असेल.
हा नाही काय करत नाही, हाताला पावडर लावायची असते, हे घासला ना तर घाम येतो याच्यात.
अच्छा,
हा एक वेगळा दगड आहे, असं केलं चामडा पण स्मूथ होतोय.
आणि इकडे बघताय ते मित्रांनो ढोलकीचे कवर आहे ना, ते पण बाहेर चाललेत, त्यांचेच आहे. ओके, बघू शकता तुम्हाला मध्ये एकदम सेपरेट भेटणार ढोलकी, अशी पण नाही, कवर वगैरे विथ सर्व भेटणार. आणि इथे बघा, हे इथे काय नाम नेम प्लेट आहे का?
हे आमचं नेम प्लेट आहे, ते गावोगावी तरी जाईल नाव आमचं.
ओके. अच्छा, आणि दुसऱ्या स्वतःचं पाहिजे ते पण लावून भेटतो असं?
स्वतःच पाहिजे तर असेल तर आम्ही बनवून देतो तसं रिक्वायरमेंट नाही, ते 8-10 दिवस अगोदर सांगावं लागतं, तर त्यांचं मंडळाचं जे काय आहे ते पण लावून देतो.
अच्छा, बघू शकता मित्रांनो, तुम्हाला जर नाव पाहिजे असेल ते पण भेटेल.
रिक्वायरमेंटच्या हिशोबाने काम होतं इथे, ते अगोदर सांगावं लागतं बस एवढं. आणि या कस्टमरला आम्ही खुश करण्यासाठी काय काय
हे काय
एक किचन पण देतो आम्ही आमचं नावाचं
म्हणजे जेव्हा ढोलकी गेला तेव्हा
येणार असं किचन,
मस्त आहे ना?
जशी ढोलकी तशी किचन.
अच्छा, ढोलकीप्रमाणे छान आहे.
15 गट्टे आहेत ड्रम मध्ये टाकले गट्टे
आता ही पॅकिंग होते आपली ढोलकी.
पॅकिंग. आता त्यांच्या हस्तगत घ्यायची ढोलकी, हँडल लावायची गरज नाही, पट्टा पाहिजे पट्टा देऊ.
तर मित्रांनो बघू, तुम्हाला असंच पूर्ण पॅकिंग करून विथ मस्त कव्हर बॅग भेटेल तुम्हाला त्याच्याबद्दल.
बाहेरून टाकू पॅकिंग.
तर मित्रांनो बघा कशी पॅकिंग केली जाते तुम्हाला, मतलब म्हणजे एकदम सेक्युअर केली दिली जाते व्यवस्थित. पण नंतर परत तिथे वरती बॅग जाणार, बघू शकता. मग परत कव्हर लावणार आहे बघा.
भरपूर
अशा प्रकारे तुम्हाला ढोलकी एकदम व्यवस्थितपणे दिली जाते पॅकिंग करून. जर तुम्हाला लांब वगैरे न्यायचे ते पण तुम्हाला पाठवले जाते.
तुम्हाला काय टिकणार आहे का काय?
विथ तुम्हाला एक पाना पण भेटतो त्याच्याबद्दल. अजून याच्याबद्दल काय काय भेटतं पाना अजून?
पाना, दोन गाद्या आणि बॅग आणि किचन आमच्याकडे.
ओके ओके, चल म्हणजे रेडी झाले, बघू शकता. जसं आपण एंटर करतो तर तुम्हाला असं एवढं मोठं हा गोडाऊन भेटून जाईल. हे बघा इकडे, इथे पण गोडाऊन आहे, पूर्ण गोडाऊन आहे. म्हणजे तुम्हाला नंबर ऑफ तुम्हाला बघा कसं चांगलं सेटअप लावलेलं भेटेल. बघा असं मस्त तुम्हाला ढोलकी वगैरे, डमरू वगैरे चाहे म्हणजे पाहिजे असेल तर नक्कीच चेकआउट करा, तुम्हाला सर्व गोष्टी भेटून जाईल. बघू शकता सेटअप पूर्ण मोठा आहे. हे त्यांचं गोडाऊन आहे. अजून त्यांचं बॅक साईड गोडाऊन इकडे पण आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे पण गोडाऊन आहे त्यांचं, बघा केवढं मोठं गोडाऊन आहे. इव्हन इथे पण आहे, थोडं बंद आहे आज. हे बघा इकडे पण गोडाऊन आहे. केवढं तुम्हाला कमी पडू देणार नाही एवढं अशा गोष्टी आहेत. बघा सर्व साईडला गोडाऊन भरलेले आहे, तुम्हाला ढोलकी वगैरे कमी कुठलीच गोष्ट पडू देणार नाही. तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा की पर्सनली व्हिजिट द्या इथे येऊन, की तुम्हाला कुठली ढोलकी पाहिजे किंवा काय रेंजवर बघायचे असेल ना तर नक्की व्हिजिट द्या. चला मी पुढे जाऊया, अजून दाखवतो. हे बघा इकडे असं आहे, खूप मोठं तुम्हाला भेटून जाईल. बघा हे बघा असं तुम्हाला सेटअप पूर्ण त्यांच्याकडे भेटून जाईल. तर मित्रांनो तुम्हाला हा नक्कीच व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला बिलकुल विसरू नका. असंच काही मी सुंदर व्हिडिओमध्ये भेटेन. जर तुम्हाला नेक्स्ट टॉपिक कोणत्या टॉपिकवर पाहिजे, स्पेशली आता गणपती फेस्टिवल आहे त्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे तर नक्की कमेंट करून सांगा. कुठला टॉपिक असेल, मे बी डेकोरेशन असेल, नो प्रॉब्लेम, त्याच्यावर कमेंट करा, आम्ही त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.